वसगडे येथे विश्वकर्मा मार्गदर्शन शिबिर संपन्न. राजर्षी छत्रपती शाहू वाचनालय तसेच ग्रामपंचायत मोजे वसगडे, माता रमाई सांस्कृतिक हॉल वसगडे यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक कार्यकर्ते अशोक विठ्ठल साळुंखे यांच्या पुढाकाराने वसगडे या ठिकाणी केंद्र शासनाची विश्वकर्मा ही योजना मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमस्थळी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय व सगळ्या गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ योगिता तेजस बागडी, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे माननीय राजमाने मॅडम, तालुका पंचायत समिती सदस्य व सर्व ग्रामपंचायत सदस्य विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून उपस्थित होते. पर्वत कांबळे, सागर कांबळे सर्व मान्यवरांचे स्वागत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जगन्नाथ यल्लाप्पा कांबळे यांनी केले. दीप प्रज्वलन माननीय सरपंच योगिता तेजस बागडी यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार माननीय राजमाने मॅडम यांच्या हस्ते घालण्यात आला. त्याचबरोबर तालुका पंचायत समिती असलेल्या प्रमुख पाहुण्यांचे सत्कार सदस्य गौतम कांबळे, निशा कांबळे, प्रकाश कांबळे, साताप्पा कांबळे यांनी केले. प्रास्ताविक अशोक विठ्ठल साळुंके, अध्यक्ष, राजश्री छत्रपती शाहू वाचनालय यांनी केले. या कार्यास बहुमोल योगदान सहकार्य प्रकाश कांबळे सर, शरदचंद्र भोसले, देवानंद कांबळे, सूर्यकांत कांबळे यांचे लाभले. त्याबरोबर आभार देवानंद कांबळे, उपाध्यक्ष, राजश्री छत्रपती शाहू वाचनालय यांनी मानले.